नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. महामार्गाच्या कामामुळे मंडणगडमध्ये घरांना पडल्या भेगा, ग्रामस्थांकडून नुकसान भरपाईची मागणी. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं निधन, सात दिवस राष्ट्रीय दुखावटा, दिग्गजांकडून देखील श्रद्धांजली अर्पण. जेसी फेस्टिवल दोन हजार पंचवीसच्या तारखा निश्चित, नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच खेडवासियांना अनुभवायला मिळणार मनोरंजनाची पर्वणी. आणि लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने लायन्स क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडणगड शहरालगत असणाऱ्या अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनीच्या चुकीच्या कामाचा फटका धोत्रोळी गावातील अनेक घरांना बसलाय. राष्ट्रीय महामार्गाच्या कामासाठी या ठिकाणी ब्लास्टिंग केलं जात आहे. धोत्रोळी गावाशेजारी अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनीच्या माध्यमातून भूसुरुंग केले जात आहेत. क्षमतेपेक्षा अधिक ब्लास्टिंग केलं जात असल्याने गावातील अनेक घरांना तडे गेलेत. त्यामुळे ग्रामस्थ भीतीच्या छायेखाली जगतायत. महाड राजेवाडी ते आंबडवे या राष्ट्रीय महामार्गाच्या सिमेंट रोडच्या कामासाठी अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनीकडून सुरुंग लावले जात आहेत. या भूसुरुंगामुळे लोकांच्या घरांना तडे गेल्याने ग्रामस्थ कमालीचे संतप्त झाले आहेत. ताबडतोब भूसुरुंग थांबवावे तसेच नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या ग्रामस्थांनी केली आहे.
नाव शाकिरा इरफान निरबारकर, राहणार धुतलोली. आज एक वाजता दुपारी अक्षय कंस्ट्रक्शन ह्यांची ह्यांनी सुरुंग लावल्यामुळे आमच्या घराच्या भिंती हलल्या, घराची कौला पडली आणि आमचा धक्काडा पण कोसळला. भरपूर आमच्या घराच्या नुकसान्या होत आहेत. बोरिंगचं पाणी पण आमच्या पलाला आहे. तेव्हा आता काय करायचं, भेटले पाहिजे.
नमस्कार, मी र- राहणार धुत्रोली, नाव महफूज इरफान निरबारकर. तर आज एक वाजता अक्षय कंस्ट्रक्शन यांनी एक वाजताच ब्लास्ट केला. त्याच्यामध्ये आमच्या घराची कौलं कोसळली, त्याच्यानंतर भिंती आमच्या कोसळल्या, त्यानंतर अ, आमचे बांधण कोसळले. धुत्रोली गावामध्ये पाणी बोरिंगचा पलाला आहे. तर याला जबाबदार कोण? आम्हाला भरपाई भेटली पाहिजे, ही आमची नम्रतेची विनंती.
आणि जे अक्षय कंस्ट्रक्शनमध्ये मी स्वतः काम क करत असताना सुद्धा आज मी काही जे अधिकारी आहेत किंवा आमचे जे कंपनीचे जे साहेब आहेत ते इकडे दुर्लक्ष क करत आहे. आणि आज बोरवेलने ब्लास्टिंग करून मी स्वतः बाहेर गेले असताना सुद्धा आज बो बोरवेलने ब्लास्टिंग करून आज आमच्या धुत्रोली गावामध्ये सोमजावाडी असेल, बुद्धवाडी असेल, मोहल्ला असेल, हनुमानवाडी असेल आणि शिरगाव वसाहत आहे, तिथे सुद्धा काही घरांना तडे गेलेले आहेत आणि खूप नुकसान लोकांचं झालं. ह्याचा भरपाई प्रशासकांनी लक्ष देऊन त्यांना भरपाई त्वरित मिळवून देण्याचं काम करावा हे आमची सर्व ग्रामस्थांची आणि ग्रामपंचायती आहे. आज मी बाहेर असताना मला ग्रामपंचायत म्हणून एक स्थानिक म्हणून एक कार्यकर्ता म्हणून मी धुत्रोळीतील तालुका मंडणगडातील मी शिवसेना तालुका कार्यालय प्रमुख काम करतो. प्रशासनाने ह्याच्यावरती त्वरित लवकरात लवकर कारवाई करून जी लोक भयभीत झाले त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम त्वरित त्यांनी करावा ही प्रशासनाकडे विनंती आहे. आणि मी एवढेच बोलतो की त्वरित सरपंच, ग्रामसेवक भाऊ, तलाठी असेल, सरकार असतील आणि तहसीलदार साहेब असतील, प्रांत असतील, कलेक्टर असतील, त्यांनी सुद्धा मागे सुद्धा आम्ही भरपूर वेळा निवेदन देऊन सुद्धा इकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि त्वरित ह्याच्यावरती कारवाई, योग्य ती कारवाई करून त्वरित लोकांना जे भयभीत झाले लोकांना येऊन त्यांना मार्गदर्शन करावं, शांत करावं, नाहीतर याच्या पुढे मोठा आंदोलन सुद्धा होऊ शकतो गावामध्ये. कारण बरेचशा लोकांचे घरांना तडे कवले, काहींच्या भिंती सुद्धा कोसळण्याचे अशा संभव आहे आणि राहू शकत नाही अशी परिस्थिती झाली. लवकरात लवकर पाहणी करून त्यांना न्याय मिळावा ही विनंती प्रशासनाकडे आहे.
सर्वांनाच उत्सुकता लागलेल्या जेसी फेस्टिवल दोन हजार पंचवीसच्या तारखा आता समोर आल्या. जेसी फेस्टिवल दोन हजार पंचवीसचा शुभारंभ येत्या सात जानेवारीला होणार आहे आणि त्यामुळे नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आता खेडवासियांना मनोरंजनाची पर्वणी अनुभवायला मिळणार आहे. यंदा सात जानेवारी ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी जेसी फेस्टिवल दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलंय. गुरुवर्य प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा अध्यक्ष गणपत चिकणे यांनी फीत कापून कार्यालयाचा शुभारंभ देखील केलाय. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून उद्योजक हनुमंत जाधव, रोटरी क्लब अध्यक्ष आदित्य गांधी, गुलमोहर पार्क अध्यक्ष मिलिंद दादू नांदगावकर, अध्यक्ष जेसी अमर दळवी, कार्यक्रम प्रमुख जेसी प्रमोद कांबळे, सेक्रेटरी जेसी कपिल कोळेकर आणि सर्व सदस्य, माजी अध्यक्ष उपस्थित होते.
जेसीआय जय जेसीज. जेसीआय खेड आयोजित जेसी फेस्टिवल दोन हजार पंचवीस हा सात ते बारा जानेवारी या दोन हजार पंचवीस रोजी महाड नाका येथे आयोजित केलेला आहे. संपूर्ण खेड आणि संपूर्ण जिल्ह्यावासियांसाठी ही एक आनंदाची पर्वणी आहे. या फेस्टिवलमध्ये आपण वे वैविध्यपूर्ण असे कार्यक्रम राबवणार आहोत. यामध्येच पहिल्यांदाच आपल्या खेड शहरामध्ये लाईव्ह ऑर्केस्ट्रा दांडिया आयोजित करण्यात येणार आहे या फेस्टिवलमध्ये. त्यामध्ये सर्वांनी सहभागी घ्यावं. त्याचप्रमाणे जसं आपण होम मिनिस्टर कार्यक्रम बघतो, हा होम मिनिस्टर महिलांसाठी स्पेशल कार्यक्रम आपण या फेस्टिवलमध्ये घेणार आहोत. जसं त्याचप्रमाणे आपल्याकडे आपल्याला माहिती आहे की आपल्या या फेस्टिवलमध्ये लावणी महोत्सव असतो, ग्रुप डान्स असतात. आपल्या शालेय विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपण एक नवीन स्टेज इथे आपण निर्माण करून देत असतो. आणि तसंच यावेळेला आपण फॉरेनचे काही डान्सर्स हे इथे आपण आणणार आहोत. त्याचप्रमाणे सर्वांना आपल्याला माहितीच आहे की आपल्या या फेस्टिवलमध्ये दरवर्षीप्रमाणे सिनेतारकांचं इथे आगमन होत असतात आणि त्यांचे कार्यक्रम इथे होणार आहेत. तर आपण सर्वांना आपल्या सर्वांना आप- मी आवाहन करतो की या फेस्टिवलमध्ये आपण येऊन आप मनमुराद आनंद लुटावा. आनंद मेळा, खवय्यांसाठी फूड पार्क असे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आणि इथे आयोजित करण्यात आलेले आहेत. आपण सर्वांनी पुन्हा एकदा या कार्यक्रमाला यावं, पुन्हा पुन्हा यावं अशी मी आपणास आवाहन करतो. आणि
खेडवासियांना हवाहवासा वाटणारा आणि ज्याची आतुरतेने वाट पाहत असतो असा जेसी फेस्टिवल दोन हजार पंचवीस येत्या सात जानेवारी ते बारा जानेवारी या दरम्यान महाडनाका येथील मैदानात होत आहे. आज या फेस्टिवलच्या कार्यालयाचं उद्घाटन गुरुवर्य प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा चिकणे गुरुजी यांच्या हस्ते झालेले आहे. तसेच या ठिकाणी प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर धारिया, हनुमान शेठ जाधव, दादू नांदगावकर तसेच रोटरी क्लबचे अध्यक्ष आदित्य गांधी हे देखील या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. मी आपल्या वाहिनीच्या माध्यमातून खेडवासियांना आवाहन करतो की आपण सात ते बारा जानेवारी या दरम्यान हो खेड जेसीआयचा होणाऱ्या फेस्टिवलला सर्वांनी अवश्यपणे हजेरी लावा अशी मी या आपणास विनंती करतो. धन्यवाद. जय जेसीज.
आपण तो
जेसी फेस्टिवल दोन हजार पंचवीस दिनांक सात जानेवारी ते बारा जानेवारी या दरम्यान सुरू होत आहे. तसेच अ, ज्या फेस्टिवलचं सुरुवातीचं ओपनिंग सात तारखेला होणार असून या ओपनिंग आम्ही कार्निवलच्या स्वरूपात करत आहोत आणि कार्निवलची सुरुवात ही अ, सोनारळी अ, गणपती मंदिर, सोनारळी गणपती मंदिर ते महाड नाका इथपर्यंत सुरू असणार आहे आणि या कार्निवलमध्ये वेगवेगळ्या संस्था सहभागी असणार आहेत. अ, तसेच दापोलीतील अ, काही कलाकार तसेच अ, खेडमधील ढोल पथक अशा पद्धतीमध्ये अ, या कार्निवलचं नियोजन असणार आहे. तसेच सर्व शाळा या स- अ, शाळांचे विद्यार्थी या कार्निमध्ये कार्निवलमध्ये सहभागी असतील. अशा तऱ्हेने हा पहिला दिवस असेल. त्याचप्रमाणे दर दिवशी अ, खेडवासियांना मनोरंजन मनोरंजनाचे कार्यक्रम पाहायला मिळतील. पुढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय जसीस.
वर्षाच्या अखेरच्या आठवड्यात कोट्यावधी देशवासियांच्या मनाला चटका देणारी बातमी आहे. देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झालं. श्वासोच्छ्वास घेण्यासाठी त्रास होत असल्याने त्यांना दिल्लीच्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. वयाच्या ब्याण्णव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. भारताच्या उदारमतवादी धोरणाचे जनक असलेल्या मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर जगभरात हळहळ व्यक्त केली जाते. भारताचे दिग्गज माजी पंतप्रधान, ज्येष्ठ अर्थतज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झाल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर सर्व सरकारी कार्यक्रम रद्द करण्यात आले असून देशात पुढील सात दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आलाय. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाची बातमी समजताच सर्व क्षेत्रातून हळहळ व्यक्त केली जाते. देशातील विविध स्तरातून शोक व्यक्त करण्यात येतोय. डॉक्टर मनमोहन सिंग यांचं योगदान पाहता त्यांना भारतातील आर्थिक सुधारणांचे जनक म्हणून पाहिलं जातं. सोनं गहाण ठेवणं भारताच्या इतिहासातील महत्त्वाचा क्षण होता. मनमोहन सिंग यांनी भारताच्या अर्थव्यवस्थेला कोसळण्यापासून वाचवलं. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या एका निर्णयामुळे भारत आज मजबूत आणि स्थिर अर्थव्यवस्था असणारा देश बनलाय. डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झाल्यानंतर पार्थिव दिल्लीमधील त्यांच्या निवासस्थानी आणण्यात आलं. या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली अर्पण झाल्यानंतर शनिवारी म्हणजेच उद्या अठ्ठावीस डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजता त्यांचं पार्थिव काँग्रेस मुख्यालयात ठेवलं जाणार आहे आणि शनिवारी सकाळी साडेनऊ वाजता त्यांच्या पार्थिवावरती अंतिम संस्कार देखील केले जाणार आहेत. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर आता सर्व सरकारी कार्यक्रम रद्द करण्यात आले आहेत आणि देशात पुढील सात दिवस दुखवटा जाहीर करण्यात आला आहे. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने लायन्स क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस चे आयोजन करण्यात आलंय. चार जानेवारी ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये खेडमध्ये भव्य लायन्स क्रीडा महोत्सव खेड तालुका क्रीडा संकुल मैदानात संपन्न होणार आहे. चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रशासकीय अधिकारी, पोलीस कर्मचारी, पंचायत समिती कार्यालय, तहसील कर्मचारी, प्रांत कार्यालयीन कर्मचारी, खेड नगर परिषद कर्मचारी आणि खेड पत्रकार बंधू यांचे क्रिकेट सामने होणार आहेत. चार जानेवारी ते सात जानेवारी पर्यंत दररोज संध्याकाळी सहा ते रात्री अकरा या कालावधीत अंडरआर्म बॉक्स क्रिकेट सामने संपन्न होतील. तसेच आठ जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी भव्य शरीर सौष्ठव स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. विजेत्याला लायन्स श्री हा किताब दिला जाणार आहे आणि त्यांना गौरवित करण्यात येणार आहे. दहा जानेवारी ते बारा जानेवारी या कालावधीत रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशन मार्फत मॅटवरील जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. यावेळी पत्रकार परिषदेच्या वेळेस लायन्स क्लबचे अध्यक्ष सुरेश चिकणे, माजी अध्यक्ष रोहन विचारे, कार्यक्रम प्रमुख ओंकार गोंदकर, राजा जोईसर, शैलेश झारिया, उपाध्यक्ष विनोद मोरे, खजिनदार प्रवीण पवार, पंकजभाई शहा, निनाद गांधी आणि पत्रकार बंधू देखील उपस्थित होते.
Lions Club of Khed City आयोजित अ, लायन्स क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस दिनांक चार जानेवारी पंचवीस ते दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये भव्य क्रीडा महोत्सव सा संपन्न होत आहे. दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी खेडमधील प्रशासकीय अधिकारी, पोलीस विभाग, पंचायत समिती विभाग, प्रांत कार्यालय, तहसीलदार कार्यालय आणि न- खेड नगर परिषद कार्यालय यामधील प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी, अ, त्याचप्रमाणे खेड पत्रकार बंधू या सर्वांचं अ, क्रिकेटचा अ, सामने आपण पहिल्या दिवशी चार तारखेला आयोजित केलेले आहेत. हे सगळे सामने होणार आहेत अ, रात्री, म्हणजे प्रकाश झोतात होणारे हे सगळे सामने असणार आहेत. त्याचप्रमाणे दिनांक पाच जानेवारी ते सात जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अंडर आर्म बॉक्स क्रिकेट स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. यामध्ये अनेक नामवंत क्रिकेटचे संघसुद्धा सामील होणार आहेत आणि खेळाडूंचा सुद्धा समावेश या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळेल. दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी खे शरीर सौष्ठव स्पर्धाचं आयोजन आपण केलं आहे आणि या निमित्ताने लायन्स श्री दोन हजार पंचवीस अशा या स्पर्धेचं अ, नाव असेल आणि त्याला किताब त्याप्रमाणे आपण दिला जाणार आहे. दिनांक दहा जानेवारी ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये रत्नागिरी जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मार्फत ह्या मॅटवरील होणाऱ्या क- कबड्डीच्या स्पर्धा असतील आणि त्यामध्ये सुद्धा अनेक नामवंत कबड्डीचे संघ यामध्ये येणार आहेत आणि एक चांगला खेळ या क्रीडाप्रेमींना खेडमध्ये बघायला मिळेल. मी या सर्व क्रीडाप्रेमींना आणि खेडवासियांना विनंती करतो की आपण सर्वजण या चार जानेवारी दोन हजार पंचवीस ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये होणाऱ्या क्रीडा महोत्सवाला अवश्य भेट देऊन आपण या क्रीडाप्रेमींचं आणि क्रीडामध्ये असणारे सर्व जे काही स्पर्धक असतील, खेळाडू असतील, या सर्वांचा आपण गौरव करण्यासाठी, त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं लायन्स क्लबच्या वतीने मी आपणा सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो.
अ, सर्व पत्रकारांचं सर्वप्रथम लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीने धन्यवाद मानतो, कारण का कमी वेळामध्ये आपण या ठिकाणी आलात. चार जानेवारी ते बारा जानेवारी भव्य क्रीडा महोत्सव लायन्सतर्फे आणि क्रीडा ग्राउंडमध्ये जो आज तक आहे त्या क्रीडा ग्राउंडमध्ये कधीही क्रीडाचे कार्यक्रम झालेले नाही आणि म्हणून आम्ही प्रशासनाकडे हा विषय घेतला आणि त्याची मान्यता आणली. अ, ह्या कार्यक्रमाच्या ओपनिंगला राजकीय प- पुढारी तर असणार आहेत, अ, सन्माननीय रामदासभाई त्याच्या ओपनिंगसाठी येणार आहेत आणि कबड्डीच्या कार्यक्रमाला म्हणजे जो समारोपचा कार्यक्रम असेल त्या म- त्या काळामध्ये माननीय मंत्री महोदय योगेशदादा कदम असणार आहेत आणि परत प्रशासकीय अधिकाऱ्यां अधिकारी स्वतः ह्या कार्यक्रमासाठी हजेरी लावणार आहेत. कारण का क्रीडा महोत्सव घेण्याचा उद्देश आमचा हा एकच आहे की ज्या क्रीडा खात्यातून काही अ, ज्या नोकऱ्या मिळाल्या जातात, त्यासाठी आमचा थोडासा हा ह्याच्या मागचा हेतू आहे की आपली मुलं लोकांचं ह्या अधिकाऱ्यांसमोर जावं म्हणून पहिला दिवस ज्या चार तारखेची जी ओपनिंग असणार आहे, चार तारखेला आम्ही प्रशासकीय अधिकारी आणि तुमच्यासारखे पत्रकार बंधू असा हा पाच सहा जणांचा संघ मध्ये हा क्रीडा पहिला दिवस आमचा बॉक्स क्रिकेट मॅचमध्ये होईल. नंतर पाच सात सात हा तालुकास्तरीय जी बॉक्स क्रिकेटची आपल्याकडे मोठी रेलचेल असते ती क्रीडावासियांना बघायला मिळेल. नंतर आठ तारखेला आपण तालुका स्तरीयमध्ये भव्य अशी शरीरसौष्ठव स्पर्धा घेतोय. त्यामध्ये आत्ताच आमचं बोलणं झालं की शरीरसौष्ठव स्पर्धा घेण्यामागचा उद्देश का, तर बऱ्याच वेळा शरीरसौष्ठव स्पर्धा ही कोणाच्या तरी वाढदिवसानिमित्त किंवा कुठल्या तरी समारंभासाठी घेतल्या जातात. शरीरसौष्ठव स्पर्धा आजपर्यंत कधीही फक्त त्याच कार्यक्रमासाठी झालेली नाही, म्हणून लायन्स क्लब त्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देतोय. आतापर्यंत शरीरसौष्ठव स्पर्धेसाठी जवळजवळ एकशे वीस नावाची नोंदणी झालेली आहे. अशामध्ये भव्य दिव्य अशा स्पर्धेमध्ये सहा वजनी गटामध्ये ती स्पर्धा होणार आहे. नंतर एक दिवसाचा परत आम्ही गॅप टाकून कबड्डी स्पर्धा घेतोय. त्या कबड्डी स्पर्धामध्ये आपण मॅट वरच्या कबड्डी स्पर्धा असणार आहे, त्याला थोडंसं आपण कॉर्पोरेट लुक देतोय. त्याचं कारण असं कारण का मागच्या एक चार महिन्यापूर्वीच बालेवाडीमध्ये झालेल्या क्रीडांगणामध्ये आपली रत्नागिरी जिल्ह्याचा महिला संघ हा दोन नंबरला आला होता आणि त्यांना कुठेतरी व्यासपीठ हा आपण उपलब्ध करून दिला पाहिजे म्हणून हा थोडासा आमच्याकडून प्रयत्न लायन्स क्लबच्या वतीने आम्ही केला जातोय आणि त्याला निश्चितच तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून चांगली प्रसिद्धी आणि चांगला वाव मिळेल ही खात्री आहेच. पण ह्या हेतून एक सांगू शकतो की जवळजवळ बारा संघ जिल्हा स्तरावरून येणार आहे. त्यांची जवळजवळ पहिल्या दिवशी तीनशे खेळाडू ह्या क्रीडानगरीमध्ये असतील कबड्डीचे. आणि मॅटवरचं कबड्डी घेण्याचं कारण आहे कारण का आता ज्या प्रो कबड्डी आणि नॅशनल लेवलला ज्या कबड्डी खेळले जातात त्याची प्रॅक्टिस व्हावी त्या उद्देशाने हा प्रो कबड्डी प्रो कबड्डी टाईप मॅटवरची भव्य कबड्डी स्पर्धा आपण घेतोय आणि आपण त्या माध्यमातला सगळ्यांनी आपण आवर्जून उपस्थित राहावं. खेडवासियांना नव्हे तर जिल्हावासियांना मी विनंती करेन आपल्या आपल्या चॅनलच्या वतीने की आपण या कार्यक्रमाला लायन्स क्रीडा महोत्सवाला आपण आवर्जून उपस्थित राहा.
वळूयात पुढच्या बातमीकडे. Shri Samarth Kripa English Medium School and Junior College C B S E वेरळमध्ये बुधवारी पंचवीस डिसेंबर रोजी विद्यार्थी आणि सुजाण पालकत्व या विषयावरती मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख मार्गदर्शक व्याख्याते डॉक्टर इंद्रजित देशमुख आणि माधव अंकलंगे यांचे संस्थेचे अध्यक्ष सुयश पाष्टे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. डॉक्टर इंद्रजित देशमुख यांनी आपल्या प्रखर आणि प्रभावी व्याख्यानातून आजचा विद्यार्थी आणि सुजाण पालक आणि त्यांचं पालकत्व या विषयावरती पालकांना अतिशय सुंदर आणि सोप्या भाषेत पालकत्वाचे महत्त्व आणि पालकांचे आणि पाल्याचे विविध प्रकार असं सांगून त्यावरील उपाय आणि पालकांची महत्त्वपूर्ण भूमिका अशा विषयांवरती अनेक उदाहरणांमधून त्यांचं महत्त्व पटवून दिलं आणि मार्गदर्शन केलं.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी पालकांनी नेहमी सतर्क राहून योग्य संस्कार देणे गरजेचं आहे असं त्यांनी समजावून सांगितलं. पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी Saraswati Vidya Mandir English medium school Jalgaon Dapoli येथे माधव अंकलंगे यांनी दहावी आणि बारावीच्या विद्यार्थी आणि पालक यांना मोफत करिअर मार्गदर्शन करून विविध स्पर्धा परीक्षांसाठी प्रोत्साहित केलं जाईल. तसेच कार्यक्रमाप्रसंगी संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, उपाध्यक्ष सुप्रिया पाष्टे, चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुरकर, संस्थेच्या सदस्या स्वाती कान्हेकर, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर एस एस अली, पालक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. श्री समर्थ कृपा विद्यालयाची तालुकास्तरीय चित्रकला स्पर्धेमध्ये उत्तुंग भरारी दिसून आली आहे. एकवीस डिसेंबर रोजी शनिवारी M I B girls high school and junior college खेडमध्ये घेण्यात आलेल्या तालुका लेवल इंटर स्कूल ड्रॉइंग आणि मेहंदी कॉम्पिटिशनमध्ये श्री समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थिनींनी यश संपादन केले. यामध्ये पाचवीमधील समीक्षा गोरे हिने चित्रकला स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक पटकावलाय, तर सहावीमधील मृणाली देवळेकर हिने तिसरा क्रमांक पटकावला. विद्यार्थ्यांच्या यशासाठी प्रा-, प्रशालेच्या कला अध्यापिका अवनी जोशी आणि सोनाली मनवे यांनी मोलाचं असं मार्गदर्शन केलं. या विद्यार्थ्यांचे संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, संस्थेचे चेअरमन उदय शेटवे, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर एस एस अली यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले आणि पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देखील दिल्या. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.